पण आता इतकी भरारी मोठी मारलेली आहे उद्योजकामध्ये, म्हणजे जे खोडसळ पोरं असतात तीच पुढं जातात.
अरे झिरो आहे माझं.
आपण आता पाहिलं, माझ्या पप्पाने गणपती आणला आणि त्यामध्ये एक छोटी मुलगी होती, ती कशी करत होती त्याप्रमाणे शाळेतली मुलं करतात.
5 6.
म्हणजे तुमचं आमचं अनुकरण करतात आणि अनुकरणातून ही मोठी होतात. खरंच शाळा ही संस्काराचं मंदिर आहे.
तुझं दाब पहिल्यापासून आपण चालू करू.
आई नंतर शाळा, शाळा आणि त्या ज्यावेळी आईचं प्रेम जे शाळेत मिळालं की मुलं भरारी घेणारच.
पहिल्या चांगला.
आणि या खरंच या शाळेतले जे शिक्षक आहेत ते शिक्षकांनी अतिशय कष्ट घेतलेलं आहे आणि या कष्टाला साथ देण्यासाठी गावकऱ्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे.
ही बघ, ही कसं दिसतंय माझ्या
एक लक्षात घ्या, एक काडी असेल तर पटकन मोडते, जर सगळ्या काड्या एकत्र आल्या तर ते मोडू शकत नाही. एकी हे तुमचं बळ आहे आणि जर एकीपर्यंत अण्णा एकी जर तुम्ही ठेवली तर कोणीही आपल्याला हात लावू शकत नाही. आपण सगळीकडं एकत्र होऊ, शाळेचं आपलं नाव लौकिक होईल आणि IPS आणि IS त्याला उशीर लागणार नाही.
अरे माझं अजून 1 मिनिट बी नाही.
आता देखील होणार आहेत. आत्ताच आपल्याकडे चार्टर बाहेरघर आहे, जो ज्या ज्यावेळी तुम्ही इथे याल त्या त्यावेळी तुम्ही संस्काराचं देणं घेऊन जा. म्हणून come to learn and go to serve ही जी वाक्य आहे, शिकायला या आणि सेवेला जा. खरं खरंच तुम्ही आता मी जास्त वेळ घेत नाही कारण तुपे सरांचं भाषण आहे, कारण आम्हाला 2 तास लागतात.
मेला का जरा थांबव की असं ना तू सगळं
बोललं माईक घेतला की 2 तासाशिवाय आम्ही ठेवत नाही.
ए लाले बोलावतोय बोलावतोय.
पण खरंच तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केलात, खरंच या असणारे सर्व गावातील आबालवृद्ध, आता खरं ते विद्यार्थी नाही तिथं 80-85 वर्षाचे 90 वर्षाचे एकही विद्यार्थी इथं राहिलेला नाही.
थांबव. किती झालं तुझं? आहे बरोबर आहे लागा. किती झालं? 50. हो लागा. झालं पहिलं हो लागा.
खरंच त्यांनी अतिशय मेहनतीनं ही शाळा तयार केलेली आहे.
आता चालू.
बाबासो शेलार हे जे पहिले सरपंच जर असेल तर बापूसो मोरे हे पहिले सरपंच आपल्या ग्रामपंचायतचे, त्यावेळेचे सदस्य नारायण निकम, अण्णासो शेलार हे होते.
आता बरोबर आहे, बरोबर आहे. 55 55 बरोबर आहे. 2 मिनिटं झाली माझी.
त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हे गावाचा गाडाव हे केलेला आहे. ज्यावेळी गजबा राजांनी हाक मारली की सगळी समीर भोसले तुम्ही लक्षात ठेवा, या पद्धतीने आपलं गाव चाललं पाहिजे, एकजुटी झाली पाहिजे.
थांब थांब. लय समय तू येणार
मग एकजुटीनं जर तुम्ही काम केलं तर कुठेही जा, तुमचा मान सन्मान झाल्याशिवाय राहणार नाही.
आहे. आता 55 आहे. ओके, 19 21 21 21.
आणि शाळेला तुम्ही जर चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं तर शाळा देखील उंचावर राहणार जाईल आणि सर्व शिक्षक तुमच्या प्रयत्नाची वाट पाहतायत, मदतीची वाट पाहतायत.
हो हा काय सांग माझं तू पैसे माहिती.
आज जे 30 पट आहे हा 150 पट कसा होईल?
33 33 34 34 35 36 36 37 38 39 40 40 40.
सर्व पालकांना एकच विनंती आहे, तुमची मुलं कुठे जातात, ताळेला जातात, कशी जातात, काय करतात हे तुम्हाला माहिती आहे का?
झालं का?
त्यापेक्षा आपल्याच घरात आपली मुलं शिकू द्या, चांगलं संस्कारित होऊ द्या आणि यावर्षी शाळेचा पट सगळ्यांनी वाढवूया आणि आपली जी माय आहे.
झालं का बरोबर? झालं.
आईला तुम्ही विसरू नका, सगळ्यांना विसरा, पण आपल्या माय मराठीला विसरू नका, आपल्या शाळेला विसरू नका. जर तुम्ही हा सगळ्यांनी संकल्प केला तरच हे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरा केल्यासारखं होईल. म्हणून सगळ्या पालकांना एकच विनंती मी करतो की आज आपल्याकडे जे मुलं आहेत तळ्याला पाठवण्यापेक्षा जोपर्यंत इथं शिक्षण आहे तोपर्यंत ती सगळी मुलं पाठवा, त्याची गुणवत्ता आम्हाला सांगा. मी देखील या शाळेमध्ये तास घ्यायला तयार आहे आणि चांगले विद्यार्थी घडवण्यासाठी मी माझा प्रयत्न करणार आहे. कारण मी एक अपयशी आहे, कारण 40 वर्ष मी नोकरी केली पण मला कोंजवड्यात नोकरी करता आली नाही, गुणवत्ता पडताळण्यात आली. कारण मी एकच शाळेत नोकरी केली, फक्त आवर्डे शाळेत. आमचे तुपे सर आहेत सहकारी, कारण मला खूप इच्छा होती पण ते गावच सोडत नव्हतं, <laughs> कारण त्या गावाने मला 20 वर्ष त्या गावामध्ये मी होतो. तर माझी एकच विनंती आहे, आमच्यासारखे तुमच्या पाठीशी आहेत, फक्त पालकांनो तुम्ही तुमचे विद्यार्थी काय करतात, कारण आज एक लक्षात घ्या, एकच मुलगा आहे तो चांगला असावा, तो चांगला. कारण नरेंद्र काय म्हणत होते, नरेंद्राची आई काय पण शिक, कसं पण शिक, पण टापला जा. काय काय पण शिक, कसं बी शिक, पण टापला जा, असं तुमच्या मनात असू द्या. तुम्ही शेतकरी आहेत, एक डोळा शेतीवर आणि एक डोळा मुलावर असू द्या, तर तुमची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित राहिलेले आपल्या.